नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, ajitpawar यांचं निधन होऊन एक आज चार ते पाच दिवस झाले आहेत आणि त्याच म्हणजे उद्देशानं त्यांची तीन दिवस झाल्यानंतर जे काय अस्थी आहे ह्यांचं कऱ्हा नदीमध्ये विसर्जन केल्यानंतर लगेच ज्या काय त्यांच्या हे आहेत, पत्नी आहेत sunetrapawar, ह्या लगेच मुंबईला रवाना झाल्या. कशासाठी झाल्या तर जे काही शपथविधी आहे त्यांचा, काल त्यांचा शपथविधी झाला पाच वाजता त्यांचा आपल्या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून. ही एक आपल्या महाराष्ट्रासाठी आणि आपल्या देशासाठी एक चांगली गोष्ट आहे. पण दुसरी गोष्ट एक महत्त्वाची म्हणजे कसं आहे, एकीकडे ajitpawar यांचं जे काही अस्थिविधीचा म्हणजे विसर्जन करताना मुंबईमध्ये त्यांचे जे काही पक्ष आहे राष्ट्रवादीचा, त्या पक्षाच्या नेत्यांच्या मुंबईमध्ये बैठका चालू होत्या. म्हणजे सध्या काय झालंय, माणूस महत्त्वाचा नाही, दुःख महत्त्वाचं नाही, तर जे काही सत्ता आणि खुर्ची ही महत्त्वाची आहे. ही सध्या असं राजकारण चाललंय. मान्य आहे, कसं आहे ते करणं गरजेचं आहे, कारण कसं आहे आता पक्षाचा मेन माणूस गेला आहे म्हणल्यावर कोणीतरी त्याची धुरा सांभाळणं गरजेचं आहे, मान्य आहे. पण त्यासाठी एक काळ असतो, वेळ असतो, ते सुद्धा तुम्ही हे नाही केला म्हणजे <clears throat> पाळला नाही. त्याच्यामुळं कसं आहे, तुम्ही जरी एक आपल्या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री झाला असताल किंवा अजितदादाच्या जरी तुम्ही उत उत्तराधिकारी झाला असताल, ही जरी चांगली गोष्ट असली, पण कसं आहे ही काही लोकांना गोष्ट पटली नाही, हे कसं आहे तुम्हाला मान्यच करावं लागेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जे काही राष्ट्रवादीतले जे काही नेते आहेत हे त्यांचाच निर्णय आहे आणि कसं ह्याच्या पाठीमागं कसं आहे भाजपाची सुद्धा खेळी आहे, हे नंतर उघड येईलच किंवा होईलच हे सांगण्याची गरज नाही. पण कसं आहे माणूस महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे पण आज तीन झालं नाही, राजकारण, सत्ता आणि खुर्ची हेच महत्त्वाचं आहे. हे सध्या हे चाललंय. थोडं कसं आहे, हे जे काही नेते आहेत किंवा हे जे काही पक्षातील जे काही ज्येष्ठ नेते त्यांना लाज वाटली पाहिजे. हं? अरे माणूस जाऊन त्यांची म्हणजे तिसरीसुद्धा नीट झाली नाही आहे. हां, हिंदी आपले जे काय परंपरेनुसार किंवा एका म्हणजे आपल्या एक मराठी माणसामध्ये म्हणजे एक एक प्रथा आहे की एखादा माणसाचा मृत्यू झाल्यावर किंवा निधन झाल्यावर एक कमीत कमी म्हणजे तीन ते दहा दिवसाचा एक दुखवटा पाळला जातो. पण ते सुद्धा तुम्ही पाळला नाही, ते सुद्धा तुम्हाला मुश्किल झालं. तुम्हाला फक्त सत्ता महत्त्वाची होती. आणि हो, एक महत्त्वाचं म्हणजे अजितदादा एका भाषणामध्ये म्हटलेच होते की बाबांनो, राजकारणात कधीच येऊ नका, राजकारण हे खूप घाणेरडं आहे, बिझनेस करा, शिक्षण घ्या, चांगलं व्हा, म्हणजे असं एक त्यांनी एक आपल्या भाषणामध्ये त्यांनी म्हटलं होतं. आणि ते खरंच आहेत, खरंच राजकारण एवढं घाणेरडं आहे ना, खूप म्हणजे खूप घाणेरडं आहे राजकारण. आणि कोण हे जे काय असले नेते असतात ना, सत्तेच्या लालसापोटी म्हणजे काही काय तयार असतात, त्यांना दुःख कळत नाही, त्यांना माणूस कळत नाही. हे ते लोकांमुळे हे राजकारणाचं असलं म्हणजे म्हणजे घाणेरडं होऊन बसलं आहे. त्याच्यामुळं कसं आहे, जरी <clears throat> महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री जरी sunetrapawar झाले असले, ही चांगली बाब असली तरी एकीकडे हे लोकांना अजिबात मान्य नाही, हे तुम्हाला म्हणजे मान्यच करावं लागेल.
त्याच्यामुळे मित्रांनो, ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, हे असं व्हायला पाहिजे होतं का? आणि दुसरी महत्त्वाची म्हणजे जे काय sunetrapawar यांचा जो काही शपथविधी झाला काल राजभवनमध्ये मुंबई या ठिकाणी, त्यांच्यानंतर त्यांच्या म्हणजे घरातसुद्धा कोणाला माहिती नव्हती. डायरेक्ट इकडं अंत्य म्हणजे अस्थिचं हे झाल्यावर, विसर्जन झाल्यावर नंतर लगेच sunetrapawar ह्या डायरेक्ट आणि जे काय जय पवार आहे डायरेक्ट मुंबईला रवाना झाल्या होत्या. त्याच्यामुळं खूप म्हणजे अवघड गोष्ट आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या याच्याबद्दल काय वाटतं, तुमच्यासुद्धा प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप खूप धन्यवाद.